नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच स्टार पुरस्कार सोहळा 2025 हा पार पडला आहे. मात्र हा सोहळा आपल्याला टीव्हीवर येत्या 16 मार्च रोजी 7:30 वाजता पाहायला मिळणार आहे. दरम्यानच यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात आपल्या आवडत्या कलाकारांना नेमके कोणते पुरस्कार मिळणार आहेत याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. या पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार नेमका कोणाला मिळाला आहे याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील मालिकांमधील सर्वोत्कृष्ट पत्नी ही premachi ghost मालिकेतील नवी मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिला मिळाला आहे. मुक्ता ही भूमिका तिने साकारली आहे स्वरदाने, ज्यामध्ये तिने एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. स्वरदाने नुकतंच तिच्या इन्स्टावर स्टोरी शेअर केली आहे व तिला अवॉर्ड मिळाला त्याचे फोटो तिने शेअर केले आहे. स्वरदा ठिगळे हिला सर्वोत्कृष्ट पत्नी हा अवॉर्ड देण्यात आला आहे. तर स्टार प्रवाहवरील सर्वोत्कृष्ट नायिका कोण ठरणार आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशा.